तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एकच राजा शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजा बाजारसुद्धा बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे असे बैलजोड्या आलेले आहेत. आजचा बाजार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे. तर आणि भरपूर प्रकारचे अशा वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो बैलजोड्या आजच्या बाजारामध्ये आहेत. जसे की गावरान खिल्लार, हे खिल्लार बघू शकता मित्रांनो, खिल्लार सुद्धा भरपूर प्रमाणात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ही बैलाची बोल बैलजोड बघू शकता मित्रांनो तुम्ही कशी आहे. काका, तुमचे बैलजोड आहे?
हो.
कुठाची बैलजोड आहे?
जोरा.
काय किंमत आहे?
ते चांगले एक तीस.
एक तीस. दाताला कसे?
ते सहा सात व्हायला लागले.
शेतकऱ्याचे बैलजोड आहे.
शेतकरी.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
कामाला आणून भेटेल. किमतीत कमी जास्त किमतीत कमी जास्त होते ना?
सर्व गॅरंटी. कमी जास्त काय थोडंफार होईल बा, आता किंमत काठावरच येईल.
मागितले का?
हो.
केवढ्यापर्यंत?
एक पंधरा.
एक पंधराला मागितले. कुठपर्यंत द्यायचं तुम्हाला तरी पण?
सव्वा एक पंचवीस.
मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव तेवीस अडुसष्ट सत्याऐंशी बावीस.
नव्याण्णव तेवीस अडुसष्ट सत्याऐंशी बावीस. बैलजोड बघू शकतो मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे. हे बैलजोडीचे मालक आहेत मित्रांनो.
जर मित्रांनो तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो आहे. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण उपलब्ध आहे. कुडलचं भैया वासरू आहे,
वाघजाई.
कसं गावरान आहे का?
हा.
दाताला कसं आहे ते?
दोन दात.
दोन दात आहे.
हम्म.
काय किंमत सांगतो काय त्याची?
पस्तीस सांगितलं त्याचे.
अरे द्या घ्यायचं सांगा यार बाई.
तुमच्याकडं.
त्याचं बनेला खांदा घेऊन मग
हम्म. गावर.
कसं घरचं आहे का?
हा.
कसे व्यापारी शेतकरी तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे.
गुलाब म्हणतो का?
ते मधल्याचे काय सांगता?
त्याचे तीस हजार.
गाडी गिडीला धरलेली की नाही?
हो, सगळ्या कामाला चालू आहे ते.
गाडीला चाल कामाला पण चालू आहे.
गाडीला वाखराला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच.
किती?
शहाऐंशी झिरो पाच चोवीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव.
शहाऐंशी झिरो पाच चोवीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव. कमी जादा होते ना पण किमतीत पक्क?
हो, होईल ना, होईल ना.
कुठलचं बाहेर गोरं
जुमडा जुमडा जुमडा.
जुमडा कुठं आलं बाय गाव?
गोवाचा.
दाताला कसं आहे?
आता
आता ते काय किंमत सांगता त्याची?
चाळीस हजार.
पट्टीला धरलेला आहे का? पट्टीला आणलेला आहे. वासरू बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचं वासरू आहे मित्रांनो हे. बिंदास वासरू आहे मित्रांनो. चाळीस हजार किंमत सांगितलेली आहे.
पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी.
पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी. कमी जास्त होते ना बाई किमती?
होईल ना, पस्तीस लावून.
एवढं एकच आहे का? कुठालची जोड आहे मामा? जोड कुठालची आहे?
शेलगाव.
शेलगावची.
शेलगाव राऊत.
दाताला कशी आहे?
चार दात सहा दात.
चार तास सहा हजार. कामाला चालू आहे?
हो, चट कामाला चालू.
सगळ्या कामाला चालते. काय किंमत सांगता त्याची?
पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. शेतकऱ्याचे बैल जोड आहे.
अहो, शेतकरी आहे मी.
तुम्ही शेतकरी आहे, काही व्यापारी राहते मामा?
नाही बा, व्यापारी नाही आता व्यापारी.
हा, शेतकरी आहे पक्क.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. मारीत नाही, गरीब आहे बैल.
हो, तुमचे तुमचं लावायचं.
बर, काही किमतीत कमी जास्त होते ना पण?
हो, होईल. तुम्ही बोलल्या शकत होईल हो.
खरंय खरंय. हा, मला घ्यायचेच नाही, तुम्हाला कोण सांगेन? ही बैलजोड बघू शकतो मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे. एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. खरेदी करायचे असले नक्की खरेदी करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आज देऊळगावच्या गाईचा बाजार सुद्धा बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या अशा गाई आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तुम्हारी गाय ना भाई, कहाँ से लाए वाले ये सब गाय?
ये घेड़े पे से लाई है.
खेड़े बैठ से जमा करते तुम.
हम्म.
क्या क्या कीमत है भाई उनकी?
इसके पंचानवे बोल रहा अभी जनरी है.
गारंटी. और उसके बाजू की?
उसके पंचहत्तर.
पंचहत्तर. वो खाली वाली क्या?
नहीं, अभी उसको पंद्रह दिन टाइम है अभी जनने को.
पंद्रह दिन टाइम है. और ये?
उसके पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
आठ लीटर की गारंटी.
जनी भी है, गाभन गाय गारंटी नहीं देते अपन.
जने हुई ना? नहीं, गाभन का भी कोई नहीं गारंटी देंगे ना.
नहीं, गाभन गाय गारंटी नहीं. कान मुक्का मायांग की गारंटी.
मोबाईल नंबर बोलो सेठ तुम्हारा.
पंच्याहत्तर झिरो सात तिरसठ तीस चौसठ.
पंच्याहत्तर झिरो सात तिरसठ तीस चौसठ. और वो भी गाय के मालिक है जिन्हों सेठ.
हाँ, सिंदखेड राजा के रहने वाले हम. देऊळगाव राजा के बाजार माल तो लाने.
बस इतने गाय लाए थे कि कुछ बिक गए?
नौ गाय थे, बिक गई, दो गाय रहे.